नमस्कार मित्रांनो, साईराम. मित्रांनो, आता जवळपास 5, 5:15 होत आलेत आणि आमचा ब्लॉग आता आता स्टार्ट होतो आहे, कारण की आज जरा बाहेर गेल्या जेव्हा शूट करायला जमलं नाही. तर आज जन्माष्टमी आहे, सॉरी, गोकुलाष्टमी आहे मित्रांनो आज. तर आमच्या इथे खूपच चांगला एक कार्यक्रम असतो गोकुलाष्टमीचा. तर आता तर मी बाहेर आहे, घरी गेले की मी तुम्हाला तेही दाखवेन. पण गोकुलाष्टमीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि उद्या दहीहंडीसुद्धा आहे, तर उद्याही काम आपलं बंदच राहणार. आणि सर्वांना गोकुलाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आमच्या इथे जे कार्यक्रम असतो आज, मी नक्की तुम्हाला दाखवेन. ते आमच्या इथे जे UP बिहारवाले जे आहेत, आपल्या बाजूचे शेजारी लोक, ते हे एक सण साजरा करतात. त्याच्यामध्ये जितकेही आमच्या आजूबाजूचे लोक आहेत, त्याच्यामध्ये सर्व मनापासून सहकार्य ह्याच्यामध्ये करतात मित्रांनो. आमचं मंडळ झालं किंवा इतर आजूबाजूचे लोक झाले, खूपच मनापासून याने सहभाग घेतात आणि खूप चांगला साजरा करतात हे. आज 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 आहेच म्हणा ते त्योहार. आणि आज जर घरी गेलो की संध्याकाळी मी तुम्हाला ते नक्की दाखवेन की ते लोक किती छान पद्धतशीर हे सण साजरा करतात UP बिहारवालेही. तुम्ही नक्की एन्जॉय करा संध्याकाळी. चला, घरी गेलो की तुम्हाला दाखवतो. सध्या बाहेर आहे, घरी गेलो की तुम्हाला दाखवतो मी. चला.
सुनि प्रभु बचन बिलोकि मुख, गात हरस हनुमंत। चरण परेहु प्रेमाकुल, त्राहि त्राहि भगवंत।
दीन दयाल बिरदु संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। बार बार प्रभु चहु उठावा, प्रेम मगन तहु ठगन भावा।
दीन दयाल बिरदु संभारी, हरहु नाथ मम संकट भारी।
बघा मित्रांनो, आमच्या इथे हा सण असा साजरा केला जातो. बघा, आता रात्रीचे 9:30 वाजलेले आहे, पण मुलांचा उत्साह बघा. उद्या दहीहंडी आहे, उत्साह त्यांचा खूपच आहे. त्या मंडळामध्ये आमचे ते जन्माष्टमीचा कार्यक्रम आहे. ते बघा, बघू शकतात, लहान लहान मुलं आहेत पुष्कळ, पण उत्साह बघा त्यांचा. हे बघा. आणि आमच्या इथे त्यांना बक्षीस दिलं जाते बघा आता लहान लहान मुलांना, लहान लहान मुलांना बक्षीस दिलं जाते. त्याच्यामध्ये आमचेही मुलं आहेत बघा. हे दोन जे आहेत हे ब्लॅक टी शर्ट आणि ग्रे मध्ये, हे आमची मुलं आहेत. हे पहा, खरी मजा तर उद्या बघण्यासारखी आहे. पहा पहा, हे मी माझ्या घरामध्ये बाल्कनीमधून शूट करतो.
मनीषा ताई आगे बढ़ो, मनीषा ताई आगे बढ़ो.
लहान मुलांचा उत्साह पहा, फक्त उत्साह पहा आमच्या इकडे. हे बघा, हे आमची मुलं आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, आणि आमच्या शिवाजीनगरचं मंडळ आहे बा.
हाथी घोड़ा पालकी.
जय कन्हैया लाल की.
बोलिए प्रेम से श्री कृष्ण भगवान की.
हे बघा मित्रांनो, रात्रीचा आता 1 वाजला आहे आणि आम्ही आता इथे हंडी फोडायला आलो आहे. बघा इथे सूर्य ग्राउंड करुणा हॉस्पिटलच्या मागे. बघा, आमच्या इथे कार्यक्रम पण खूपच जोरात चालू आहे आता. आणि हे बघा, हे मुलं सर आमच्या इथलेच आहे, शिवाजीनगरमधलेच. आता हे हंडी फोडतील. आता रात्रीचा 1 वाजलेला आहे. चलो, क्या बोलताय? अरे साबू, अरे फोन कर करके परेशान कर दिया लोग ने यार. ए आम का गुटली मत.
इकडे
वो तो क्या बोलता
हंडीचा शुभारंभ करण्यात येत आहे.
बताते ना.
उद्या हंडीला सुरुवात होणार आहे.
1.5 लाख, 2 लाख तो पकड़ ले.
काय झालं?
2 लाख तो जाएगा.
हंडी फोडण्याची तयारी आपली.
एक भी फोटो नहीं छोड़ते.
दूसरे को देखो क्या, तुमको ही देखो. उससे तो बहुत भड़कता है. बोलता है यार, जब भी खोलेगा दिखता है.
चलो, गाड़ी निकालो.
तर चला मित्रांनो, हंडी तर फुटली. आता आपण चाललो घरी. आता उद्या नवीन ब्लॉगसोबत तुम्हाला भेटू. आताचा ब्लॉग हा इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, गोकुलाष्टमीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.